Everyday मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे फणसाची बी वापरून केलेला कोळंबी मसाला. इथे मी कोळंबी साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहे. कोळंबीला वरून कट करायचं आहे कैचीने किंवा चाकूने आणि साफ करून घ्यायची आहे. कोळंबीमध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. 2 कोकम 1 चमचे पाण्यामध्ये कुस्करून घेऊन हे कोकम कोळंबीला लावायचं आहे. कोकम लावल्यानंतर 10 मिनिट झाकण लावून बाजूला ठेवून द्यायचं आहे. इथे मी फणसाच्या बियांची सालं काढून 2 तुकडे केले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतले आहेत. फणसाच्या बियामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून पाव चमचा मीठ घालायचं आहे. या बिया कुकरमध्ये ठेवून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. ग्रेव्ही मसाला बनवण्यासाठी 1 इंच आलं, 6 लसणीच्या पाकळ्या, 1 कांदा, 2 चमचे सुकं खोबरं, 6 चमचे ताजं खोवलेलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. गरम कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. त्यात लसणीच्या पाकळ्या, आलं आणि कांदा घालून लाल होईस्तोवर भाजून घ्यायचं आहे. कांदा चांगला लाल होत आला की कोथिंबीर आणि कढीपत्ता घालायचा आहे आणि थोडंसं नरम होईस्तोवर भाजायचं आहे. याच कढईमध्ये 2 चमचे सुकं खोबरं आणि ताजं खोवलेलं खोबरं घालून भाजून घ्यायचं आहे. एकदम लाल रंग आला पाहिजे. आता हे भाजलेला कांदा आणि सुकं खोबरं मिक्सरच्या भांड्यात घालून चांगलं बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता ग्रेव्ही बनवण्यासाठी कांदा खोबऱ्याचं वाटप तयार आहे. फणसाच्या बिया कुकरमधून काढून घ्यायच्या आहेत. त्या छान शिजलेल्या आहेत.
आता पॅनमध्ये 5 चमचे तेल घालायचं आहे. थोडासा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा हलका गुलाबी होत आला की त्यात कोलंबी घालायची आहे. कोलंबीमध्ये कुस्करून घातलेले कोकम काढून टाकायचे आहेत, नाहीतर कोलंबी खूपच आंबट होईल. 1.5 चमचा मालवणी मसाला घातला आहे. फणसाची बी आणि कोळंबीमध्ये थोडं मीठ घातलेलं होतं, आता फक्त अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आता यामध्ये शिजवून घेतलेल्या फणसाच्या बिया घालायच्या आहेत. फणसाच्या बिया शिजवतानाच थोडंसं पाणी मी यात घातलं आहे, बाकीचं फेकून द्यायचं आहे. झाकण लावून 5 मिनटं शिजवायचं आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढून त्यामध्ये वाटून घेतलेलं कांदा खोबऱ्याचं वाटप घालायचं आहे. आपल्याला ग्रेव्ही केवढी पाहिजे त्या हिशोबाने पाणी घालायचं आहे. मी इथे पाव ग्लास पाणी घातलं आहे. 2 मिनटं छान उकळी येऊ द्यायची आहे. नंतर आपली भाजी तयार आहे. गॅस बंद करायचा आहे. खूप टेस्टी असा कोळंबी मसाला तयार आहे. तांदळाची भाकरी किंवा चपातीबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. तुम्हाला जर माझी कोळंबी मसाला रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.